पैनगंगेवरील सात उच्च पातळी बंधारे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कृपेने मंजूर झाले. यासाठी मी दोन हजार अठराला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे, त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये हिवाळी अधिवेशनात पैनगंगा उच्च पातळी बंधाऱ्यासंदर्भात मुख्य सचिव दीपक कपूर यांच्या कक्षात बैठक होऊन तत्कालीन मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काळात हा विषय मार्गी लावला आहे. एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादानेच पैनगंगेवरील सात उच्च पातळी बंधारे मंजूर झाले, असे मत बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन व प्रशिक्षण केंद्र अध्यक्ष तथा विधान परिषद सदस्य हेमंत पाटील यांनी व्यक्त केले आहे. महाराष्ट्र राज्याचा सहासष्टवा स्थापन दिवस समारंभाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण आमदार हेमंत पाटील यांच्या हस्ते तहसील कार्यालयावर संपन्न झाला. त्यानंतर हेमंत पाटील यांनी श्री रेणुका देवी गडावरील कामाची पाहणी केली व बांधकाम विभागाचे उपअभियंता डी के भिसे, अभियंता रवींद्र उमाडे, कुणाल यादव यांच्याकडून माहिती जाणून घेतली. यावेळी तहसीलदार किशोर यादव, नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांची उपस्थिती होती. त्यानंतर प्रस्तावित माहूर उच्च पातळी बंधाऱ्याच्या ठिकाणी पैनगंगा नदीवर प्रत्यक्ष जाऊन पाहणी करत सुरू असलेल्या कामावर समाधान व्यक्त करत धनोडा पैनगंगा नदीवर उच्च पातळी बंधारा होत असल्याचे बघून आनंद झाला. हे काम पूर्ण झाल्यानंतर विदर्भ आणि मराठवाडा या दोन्ही बाजूच्या एका लाखावर शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार असून विशेष म्हणजे तीर्थक्षेत्राच्या माहूर शहराला पिण्याच्या पाण्याची कमतरता पडणार नाही. पैनगंगेवरील उच्च पातळी बंधारे खासदारकीच्या माझ्या कार्यकाळातील महत्त्वाचे स्वप्न पूर्ण होत असल्याचा देखील आनंद आहे, असे सांगत लवकरच या कामाच्या सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना माहूर येथे आणणार असल्याचेही हेमंत पाटील यांनी सांगितले. यावेळी कार्यकारी अभियंता शेख, अभियंता शिऊर, लांजीचे सरपंच मारुती रेकुलवार, अमित येवतीकर, ज्येष्ठ कार्यकर्ते विनायकराव देशमुख, हिरासिंग चौहान, हनुमंतराव मुंडे, संजय जोशी, विशाल चौहान, अरविंद जयस्वाल, विकास कपाटे, गोपाल नाईक यांच्यासह विविध विभागाचे कर्मचारी, अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, शहरातील मान्यवर उपस्थित होते. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.